सगळं भावांना आपलं राम राम, जय भीम, जय सेवालाल, जय शिवराय, जय महाराष्ट्र भावांनो. परत हा तुमचा भाऊ तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणलेले आहे. आज तुम्हाला अजून माल दावतो मी. 2 दिवस झाले भाऊ तब्येत डाऊन होती म्हणून व्हिडिओ नाही काढले, तरी पण आज आले परत आपण मार्केटला तुमच्यासाठी भावांनो. परत तुम्हाला दावतो व्हिडिओमध्ये माल कसा पडून आहे अजून. आज आपण काहीतरी घेऊ म्हणलं, पण रेट लय भयानक आहे. आज काकडी उचलायची होतं आपल्याला, पण काकडी नाही उचलली अजून आपण. तुम्हाला माल दावतो, बघा तुम्ही. कढीपत्ता, काकडी, पत्ताकोबी, निंबू, हे असे टमाटे समोर पडून. भावांनो, आज रेट लय वाढलेले. काकडीचे रेट तर भयानक आहे, जागेवर 18 रुपये किलो आहे. टमाटे बघा, हे बीन्स आहे. मार्केटला का भेंडी घेऊन बघा तुम्ही फक्त मार्केटमध्ये. तुम्हाला दावतो मी माल कसं पडून आहे. तेच व्हिडिओ आहे भावांनो, फक्त माल पडून असतो, बाकी काय नाही. घेणारे घेतात, नाही घेणारे नाही घेत. भाव उतरल्याशिवाय कोणी काहीच घेत नाही आहे. तुम्ही फक्त बघत राहा. इथे पण काकडी पडून आहे अशी. हे आपलं आतमधलं मार्केट आहे.
हा, सगळं दिलंय.
हे बाहेरचं मार्केट आहे, ते आतमधलं मार्केट आहे. पत्ताकोबी पडून आहे. हे मिरची आहे. टमाटे काही एवढा नाही आहे, पण व्यवस्थित टमाट्याचे भाव वगैरे चालू आहे. बघू आता आपण काय घ्यायचं काय नाही, अजून काय ठरवलेलं नाही आहे. जर भाव उतरला की भावानं घ्यायचं अजून थोड्या वेळाने, नाही उतरला तर मग जे आहे ते भावाने घेऊन जावं लागलं आपल्याला. टमाट्याचे भाव काय आहे अजून माहीत नाही भावानं, आज विचारलं नाही. पण काकडीचे रेट लय भयानक आहे आज. तुम्ही फक्त बघा, तुम्ही फक्त बघा, रेट लय भयानक आहे आज शिमला. कधी कधी भावानं असं पडून असतं ना, मालच कोणी उचलणारा नसते. पण आज बघा तुम्ही, हे असे माल जे पाहिजे ते असते भावानं आपल्या मोशी मार्केटला. फक्त तुम्ही यायचं, उचलायचं आणि जाऊन आपल्या आपल्या दुकान गाळा लावायचं कुठं ना कुठं. भाजीपालामध्ये लय पैसा आहे भावांनो, लक्षात ठेवा तुम्ही. काय पाहिजे तर तुम्हाला अख्खं मार्केट धावलं असतं, पण अजून धावत नाही. पण अनेक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की भाजीपाल्यामध्ये पैसा आहे. तुम्ही फक्त भाजीपाल्याचा धंदा करून बघा एकदा, तुम्हाला माहीत पडेल. हे आपलं आतमधलं मार्केट आहे. चला भावांनो, जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल, जय महाराष्ट्र भावांनो. हा तुमचा भाऊ तुमच्यासाठी कसंही करून व्हिडिओ बनवून कष्टाने टाकत असतो. हे भावाला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा भावांनो.